मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आहे ना मी ॲक्च्युली आराध्या खूप दिवस झालं ओरडते की पालक पनीर हवं आहे आणि नान हवेत तिला त्याच्यासोबत. तर आज म्हटलं तिला सरप्राईज देऊया. ती शाळेत गेले तर म्हटलं चला आज पालक पनीर बनवते. पालक पनीर आणि नानची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते आणि पूर्ण रेसिपी मी मागच्या कॅमेऱ्याने दाखवणार आहे.
तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नान बनवण्यासाठी मी इथे 2 कप मैदा घेतला आहे. त्याला असं मध्ये हे करायचं, त्याच्यामध्ये घालणार आहे half teaspoon baking powder, half teaspoon साखर, हाफ टीस्पून मीठ. त्यानंतर घेतलं इथे अर्धा कप दही. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पहिले. हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आता याला मी ना दुधाने भिजवणार आहे. थोडं घट्टसरच पीठ भिजवायचं आहे. साखर घातल्यामुळे नान हा मस्त गोल्डन ब्राऊन कलरचा होतो, छान कलर येतो त्याला. तुम्ही या पिठाला जितकं जास्त मळाल तितके नान सॉफ्ट होतात. आराध्याला तर घरचे नान आवडतात तिला बाहेरच्या नानपेक्षा. इथे हे पीठ मी 10 मिनटं मस्त असं मळून घेतलं आहे आणि आता थोडंसं मी ना हातावर तेल घेतलं आहे आणि थोडं व्यवस्थित त्याला मळून घेते. तर या पिठामध्ये बेकिंग पावडर आणि दही आहे, त्याच्यामुळे हे पीठ मस्त फुलतं. याला ना मस्त मळून झालं आहे. हे बघा, तार सुटायला सुरुवात झाली आताच, बघू शकता. याला मी 3 तास असंच झाकून ठेवणार आहे. पालक पनीरसाठी पहिल्यांदा मी इथे कढईमध्ये तेल घेतलं आहे. मी एक अर्धा कांदा घेतला आहे, थोडासा कढीपत्ता, हिरवी मिरची, लसणाच्या 4 पाकळ्या घेतल्यात, 4-5 घेतल्यात, छोट्या आहेत म्हणून 5 घेतल्यात, आणि टोमॅटो आहे. तर इथे कढईमध्ये तेल गरम झालं आहे, थोडंसं टाकणार आहे मोहरी, जिरं, त्यानंतर कढीपत्ता, कांदा आणि हिरवी मिरची, लसूण. हे व्यवस्थित पहिले फ्राय करून घेते.
त्याच्यामध्ये थोडं मीठ घालते, म्हणजे कांदा पटकन फ्राय होईल. कांदा हलकासा गोल्डन ब्राऊन झाला आहे. यात घालते टोमॅटो. टोमॅटो थोडा शिजून द्यायचा आहे. टोमॅटो हलकासा शिजत आले. आता यात घालते हळद, थोडीशी धणे पावडर, थोडीशी जिरे पावडर, कारण ऑलरेडी मी जिरं घातलं आहे त्याच्यामुळे थोडंच घातले, आणि थोडासा गरम मसाला. ते व्यवस्थित फ्राय करून घेते. आता मी गॅस बंद करते. याला थंड होऊन देणार आहे आणि मग मिक्सरला वाटून घेणार आहे. हे थंड झालं आहे, याला मिक्सरला लावून घेते.
मिक्सरला एकदम बारीक पेस्ट करून घेते याची.
कढईमध्ये तेल घेते 1 चमचा, थोडीशी घालते मोहरी, थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि हा जो वाटलेला मसाला आहे तो घालून घेते. या मसाल्याला मस्त असा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत या मसाला व्यवस्थित फ्राय करून घेते. इथे मी पालक उकडून घेतलं आहे, त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट करून घेते याची. बघा, मसाल्याला तेल सुटायला लागलं आहे. आता याच्यामध्ये ही पालकची पेस्ट करून घेतले, ती घालून घेते. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेते आणि यात घालते थोडंसं पाणी. त्याला छान उकळी काढून घ्यायची. मी ऑलरेडी याच्यामध्ये कांदा फ्राय करताना मीठ घातलं आहे, त्याच्यामुळे मग मीठ बघायचं पहिले, जर आवश्यकता असेल तरच घालायचे. आता ह्याला एक उकळी काढून घेते. पालकला उकळी येते तर याच्यामध्ये घालते मी आता हे पनीर. पनीर मी धुवून कट करून घेतलं आहे आणि आता याला 2 ते 3 मिनटं फक्त उकळवून घेते, जास्त वेळ उकळवणार नाही आहे. हे बघा, पालक पनीर तयार झालं आहे. आता मी नान करून घेते. तर हे बघा, नानचं पीठ मस्त फुगलं आहे, छान फुगलं आहे एकदम, एकदम सॉफ्ट पण झालं आहे. थोडीशी हवा काढून घेते याच्यातली.
आणि आता नान करायला घेते. हे एवढं पीठ घेतलं आहे बघा, अंड्याच्या आकाराचा गोळी घेतली. असं इथे व्यवस्थित क्लीन करून घेतलं आहे आणि आता ओट्यावरच करणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचे पाहिजे त्या आकाराचे तुम्ही नान करू शकता. मी थोडंसं ओव्हल शेपमध्येच करते. हा आपण थोडा उचलला की पुन्हा आकसला जातो, त्याच्यामुळे व्यवस्थित पातळ करून घ्यायचा. त्यावर घालते कलोंजी, थोडीशी कोथिंबीर. काय हे असं एवढं. आणि आता याला असं प्रेस करून घ्यायचं, व्यवस्थित उचलून घ्यायचं हातावर आणि या साईडने पाणी लावायचं. आणि मग मी इथे तवा ठेवला आहे. तव्यावर ज्या साईडने पाणी लावलं आहे त्या साईडने तव्यावर सोडून घ्यायचा. गॅस फास्ट करून घेतला आहे आणि आता इकडून शेकत आला आहे. आता याला पलटी करून शेकवून घेते. बघा, हे बघा किती मस्त कलर आला आहे. हा गोल्डन ब्राऊन जो कलर येतो तो ॲक्च्युली साखर घातल्यामुळे येतो. मग तर असा हा नान तयार झाला आहे. चला मिस्टरांना देते. सॉफ्ट नान आहे एकदम. हे बघा, एकदम सॉफ्ट आहे, नरम आहे एकदम.
आराध्या स्कूलमधून आले, आल्याला मॅडम विचारत होती की काय आहे खायला. तिला म्हटलं चपाती आणि भेंडीची भाजी आहे. तर बघूया हे सरप्राईज पाहून कसं वाटतंय तिला.
हे झालं आहे आराध्याचं ताट तयार. थोडीशी घरची मलाई आहे ती घातली. आणि आता मॅडमचं एक्सप्रेशन बघूया. काय
मदत
काय कसं वाटलं सरप्राईज?
भेंड्याची भाजी.
भेंड्याची भाजीचं सरप्राईज कसं वाटलं?
मस्त.
एवढे लेट रिॲक्शन का दिलंस?
<laughs> गरम आहे.
कसा वाटला हा पूर्ण व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.